एवढाच बहाणा आहे. तुम्ही गीता पुराण, मी भारतीय संविधान आहे. जय भीम. माझं नाव पवन प्रभे. आपल्याला माहीतच आहे की सध्याची परिस्थिती काय आहे, त्यावरच दोन शब्द. पेटविले कोणी दंगे कोणावर आरोप होतो, पेटविले कोणी दंगे कोणावर आरोप होतो, शंड म्हणणाऱ्या अशोकाचा त्याचाही बुद्ध होतो. झाली वाचाळ ही दुनिया, झाली वाचाळ ही दुनिया व्हॉट्सअप फेसबुक वरती, झाली वाचाळ ही दुनिया व्हॉट्सअप फेसबुक वरती. जाती धर्माच्या नावावर कोणीही पेटून उठतो. पेटविले कोणी दंगे कोणावर आरोप, कोणावर आरोप होतो, पेटविले कोणी दंगे कोणावर आरोप होतो. एक आणखी एक शेर सांगतो, त्यानंतर कविता सादर करतो. विद्रोही शायरांची हाती कमान घेतो, विद्रोही शायरांची हाती कमान घेतो, बंड करण्यास लेखनी धारदार घेतो. विद्रोही शायरांची हाती कमान घेतो, बंड करण्यास लेखनी धारदार घेतो. केसांमधील फुलांच्या सुगंधात कधी गुंतता न आले, केसांमधील फुलांच्या सुगंधात कधी गुंतता न आले, शहीदांच्या रक्तातील एवढीच लेखनी उदार घेतो, शहीदांच्या रक्तातील लेखनी एवढीच उदार घेतो. जय भीम. मी माझी कविता सादर करतो, आवडली तर सांगा, नाही तर माझी कविता माणसांची माणसांसाठी, तुकोबाची जशी अभंगवाणी. माझी कविता माणसांची माणसांसाठी, कधी नामाची कधी तुकोबाची जशी अभंगवाणी. यांच्यात सोहळे दुःखितांचे शोषितांचे, यांच्यात सोहळे दुःखितांचे शोषितांचे, यांची तर कथा कविता सदैव गातो. माझी कविता माणसांची माणसांसाठी लिहितो, माझी कविता माणसांची मान माणसांसाठी लिहितो. अन्याय अत्याचाराला घाबरून, अन्याय अत्याचाराला घाबरून जेव्हा शोषित दुःखी टाव फोडतो, अन्याय अत्याचाराला घाबरून जेव्हा शोषित दुःखी टाव फोडतो, तेव्हा मी माझ्या लेखणीतून भळा भळा अश्रू लिहितो. माझी कविता माणसांची माणसांसाठी लिहितो, माझी कविता माणसांची माणसांसाठी लिहितो. व्यवस्थेच्या व्यवस्थेच्या विरोधात बंड करून माझी लेखणी बंडखोर झाली आहे, व्यवस्थेच्या विरोधात बंड करून माझी लेखणी बंडखोर झाली आहे. कामगार शेतकरी बेरोजगारांची माझी लेखणी आवाज झाली आहे. आज हरेक आवाज मी मोडून काढतो, आज आज हरेक आवाज मी मोडून काढतो. माझी कविता माणसांची माणसांसाठी लिहितो, माझी कविता माणसांची माणसांसाठी लिहितो. आता सुशिक्षित बेरोजगार म्हटलं तर त्याने काय लिहायला पाहिजे तेच दोन ओळी सांगतो.
माझी कविता प्रेम कविता नाही. माझी कविता प्रेम कविता नाही. माझी कविता विरह गीत नाही. माझी कविता माझी कविता प्रेम कविता नाही. माझी कविता विरह गीत नाही. माझी कविता चंद्राची लाजणी नाही. माझी कविता गुलाबाचा सुगंध नाही. माझी कविता माझी कविता प्रेम कविता नाही. माझी कविता विरह गीत नाही. माझी कविता चंद्राची लाजणी नाही. माझी कविता गुलाबाचा सुगंध नाही. माझी कविता हसवणारी नाही. माझी कविता रडवणारी पण नाही. माझी कविता पावसाळ्याची रिपरिप नाही. माझी कविता सिनेमधील गीत नाही. माझी कविता काय आहे? एक सुशिक्षित बेरोजगार म्हटलं तर त्याची कविता काय येणार? माझी कविता पोटातील आग आहे. माझी कविता पोटातील आग आहे. कामगारांच्या चळवळीतील दिवस आणि रात्र आहे. माझी कविता माझी कविता पोटातील आग आहे. कामगारांच्या चळवळीतील दिवस आणि रात्र आहे. चुलीवरची भाकर आणि पिठाच्या डब्याला लागलेला तळ ही माझी कविता आहे. माझी कविता पोटातील आग आहे. कामगारांच्या चळवळीतील दिवस आणि रात्र आहे. चुलीवरील भाकर आणि पिठाच्या डब्याला लागलेली तळ ही माझी कविता आहे. माझी कविता शेतकऱ्याचं गाऱ्हाणं आहे. माझी कविता शेतकऱ्याचं गाऱ्हाणं आहे. सीमेवर लढणाऱ्या जवानांचं गाणं आहे. सुशिक्षित बेरोजगारांचा स्वाभिमान आहे. माझी कविता माणसांनी माणसांसाठी गायलेलं संगीत आहे. माझी कविता माणसांनी माणसांसाठी गायलेलं संगीत आहे.